नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघतोय की ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात होते, पण ऊसाची लागवड करत असताना त्यामध्ये आंतरपीक करणं खूप गरजेचं आहे. तर आंतरपीक कोणतंही अगदी तुम्ही योग्य ती निवड केली पाहिजे. जसं की झेंडूची, इथे आपल्याला प्लॉटमध्ये बघायला मिळते झेंडूच्या फुलांची आंतरपीक ही खूपच छान असं आहे, कारण का हिरवळीचं खतही त्याला मिळतंय आणि गारवाही राहतो. जसं तुम्हाला माहीत आहे की झेंडूचं जे हे झाड आहे तर हे जे आहे ना तर ते पाणी शोषून घेतं, तर त्यामुळे ऊसामध्ये गारवा राहणं, हिरवळीची खतं आणि तुम्हाला फुलांचं होणारं उत्पन्न, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला ऊसासाठी होणारा फायदा आहे. जो तुमचा खर्च लागवडीसाठी लागलेला आहे तो तुम्ही नक्कीच इथे काढून घेणार आहे.